या बातमीचे प्रायोजक आहेत आर के अर्थ मूव्हर्स मंद्रुप. यांच्याकडे विहीर, शेततळे, पाईपलाईन इत्यादी कामे करून मिळेल. संपर्क मोतीलाल राठोड, चौऱ्याण्णव दोनशे दहा बावीस चारशे एक्क्याण्णव.
हॅलो.
Hello sir.
हा, मी कुठल्या पक्षात जाणार नाही आहे. माझा पक्ष काँग्रेस हा मजबूत आहे. मी शिंदेसाहेब प्रणितींचा कार्यकर्ता आहे.
हां.
अजून मला सोनिया गांधी, राहुल गांधी यांचा प्रेरणा आहे. हे मी कुठलाही पक्ष सोडणार नाही.
तुमचे काही तुमचे फोटो काही राष्ट्रवादीच्या डिजिटलवर लावलेली चर्चा सगळी दक्षिण सोलापूरमध्ये होत आहे ग्रामीण भागात.
मी काँग्रेस हे हे काय झालं माहिती आहे का, तो माझा कार्यकर्ता आहे आपला एक मिनाज पटेल म्हणून हिरजचा.
हां सर.
ते हिरजच्या कार्यकर्त्यांनी लावलं आहे, मला न विचारून लावलेलं आहे. अजून आमचं असं काय
मग तुम्ही राष्ट्रवादीत जाणार का नाही ते म्हणजे संभ्रममध्ये आहेत सगळे तुमचे कार्यकर्ते.
नाही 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 मी काँग्रेस पक्षातच राहणार आहे. मी कुठलाही पक्ष बदलणार नाही.
हां, म्हणजे तुम्ही काँग्रेसमधनं
काँग्रेस काँग्रेस पक्ष कायम काँग्रेस पक्ष राहणार आहे, मी बदलणार नाही कुठला.
मग काय आव्हान करणार ग्रामीण भागातील काय जे तुमचे कार्यकर्ते आहेत ते सध्या चिंतेत आहेत.
ग्रामीण भागाच्या लोकांना आवाहन करणार आहे, शेतकऱ्यांचं आवाहन करणार, शेतकऱ्यांना आता परिस्थिती काय चालू आहे, हा सरकार आहे शेतकरीचा विचार करत नाही, गरिबांचा विचार करत नाही, कुठलाही विचार करत नाही. यासाठी काँग्रेस बरोबर हा काँग्रेस पक्षही तुम्हाला मदत करणार आहे. कारण आता कर्नाटकमध्ये काँग्रेस पक्ष आलेला आहे, बघा किती लोकांना मदत चालू आहे, शेतकऱ्यांना, महिलांना, अपंगांना विविध योजना त्यांनी लागू केल्या. तर हेच धर्तीवर आपण काँग्रेस पक्षावर राहावं, दक्षिण सोलापूरच्या लोकांना आवाहन करतो.
आणि तुमचेच काही जवळचे जे कार्यकर्ते आहेत त्यांचं पण असं म्हणणं होतं की बाबा खरंच बाबा मिस्त्री हे यावेळी विधानसभेला नाही दिल्यावर राष्ट्रवादीत जाणार आहेत, अशी चर्चा पण आहे.
नाही नाही, असं काय नाही, राष्ट्रवादीवर काय नाही आहे. मी माझा पक्ष, मला मला खात्री आहे की माझा माझा पक्ष माझ्यावर अन्याय करणार नाही.
म्हणजे तुम्ही काँग्रेसमध्ये म्हणजे ते डिजिटलवर बॅनरबाजी झालेलं चुकीचं आहे.
काँग्रेस ते चुकीचं आहे, ते चुकीचं आहे.
ओके.